नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण भागाकारा संबंधी अजून काही ट्रिक्स अँड टिप्स पाहणार आहोत. बघा, भागाकार करत असताना आपण तो अतिशय सोप्या पद्धतीने कसा करायचा हे व्हिडिओ एक मध्ये पाहिलं. आता त्याचाच भाग दोन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भागाकार. आता बघा, आपल्याला छत्तीस भागिले चार असे जर भागाकार दिला तर तो आपल्याला सहज सोडवता येईल. चार एके चार, चार दुने आठ, चार त्रि बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सक चोवीस, चार सत्ता अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नव्वे छत्तीस. म्हणजे आपल्याला त्याचा पाढा आला म्हणून आपण ते गणित लगेच सोडवलं. चार नव्वे छत्तीस. आता बघा, हे गणित समजण्यासाठी सोपं होतं, आपला पाढा पाठ होता, त्याच्यामुळे आपण ते अतिशय जलद रीती सोडवू शकलो. आता बघा, एक भागाकाराचं उदाहरण आपण लिहिलं इथे, दोनशे अठ्ठ्याहत्तर भागिले चारशे चौऱ्याण्णव. आता हा झाला अंश, हा झाला छेद. याच्यामध्ये हा अंश, हा छेद, छेद हा अंशापेक्षा लहान असेल तर आपण ते गणित भागाकाराचं लगेच सोडवू शकतो. परंतु या ठिकाणी बघा, अंशापेक्षा छेद हा मोठा आहे आणि मग आता हे गणित कसं सोडवायचं? भागाकार पाहिल्याबरोबर आपल्याला असं वाटतं की हे गणित सोडवण्यासाठी अवघड आहे, परंतु अवघड काहीच नाही आहे याच्यात. आपण बघा, अंश आणि छेद, आपल्याला अंश आणि छेद काय करून घ्यायचे आहे तर समान करून घ्यायचे आहे. ते कसे? तर समान गुणोत्तराचे प्रमेय आपल्याला या ठिकाणी वापरायचे आहे. समान गुणोत्तराचे प्रमेय या ठिकाणी आपल्याला वापरायचे आहे. आता समान गुणोत्तराचे प्रमेय काय आहे? ए छेद बी आणि सी छेद डी असेल तर त्याचं काय होतं? ए अधिक सी छेद बी अधिक डी, आणि त्याचं उत्तर काय येतं तर ए छेद बी. आता हे कसं चार छेद पाच असेल तर आता ह्या चार छेद पाचला जर आपण चाळीस छेद पन्नास केला तर हे तर सेमच राहणार आहे. चार छेद पाचला आपण चाळीस छेद पन्नास केलं तर हे सेम राहणार आहे. आता ह्या चाळीस छेद पाच मध्ये हे चार छेद पाच मिळवले म्हणजे चार मध्ये चाळीस किती झाले चव्वेचाळीस, पाच मध्ये पन्नास किती झाले पंचावन्न. आता एकूण एकच गणित झालं इथे. अकराच्या पाड्याने दोघांना भाग जातो, अकरा चौक चव्वेचाळीस, अकरा पाचशे पंचावन्न, म्हणजे हे आलं काय तर सेम आलं. आणि हेच समान गुणोत्तराचं प्रमेय आहे. आता बघा एक गणित पाहूया. जे आपण अगोदर लिहिलं होतं तेच बघू. बघा दोनशे अठ्ठ्याहत्तर भागिले चारशे चौऱ्याण्णव. आता ही संख्या आहे, तुम्हाला असं पाहिल्यानंतर असं वाटतं की दोन आणि चार हे दोनाच्या दोन पट आहे. चार हा दोनाच्या दोन पट आहे ना, दोनाच्या किती पट आहे, दोन पट आहे. मग आता याच्यामध्ये आपल्याला ही जी छेदाची संख्या आहे हे आपल्याला राऊंड फिगर करून घ्यायची आहे. ती कशी, तर चारशे चौऱ्याण्णव मध्ये किती मिळवले की राऊंड फिगर होणार आहे याची, सहा मिळवले की होणार आहे ना, अधिक सहा केले, इकडे पण अधिक सहा केले, अंशामध्ये पण सहा मिळवले, छेदामध्ये पण सहा मिळवले, इथे किती होतील पाचशे, याच्यात सहा मिळवले, सहा आणि आठ चौदा, हातचाला एक, सात आणि एक आठ, किती झाले दोनशे चौऱ्याऐंशी. आता भागाकार देणं सोपं झालं. भागाकार करा, पाचाने दोनाला भाग जात नाही शून्य, पाचाने अठ्ठावीसला भाग जाईल द्यायचा, पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस, हातचे आले तीन, पाच सात तीस, हातचे आले चार, पाचशे आठी चाळीस. किती आलं उत्तर शून्य पॉईंट पाचशे अडुसष्ट. तुम्ही याचं उत्तर काढून बघा, याचं उत्तर सुद्धा, याचं उत्तर जर तुम्ही काढलं तर काय येतं zero point five six two, दोनशे बासष्ट उत्तर येतं. तर दोनशे बासष्ट आणि दोनशे अडुसष्ट हे जवळच आहेत ना, म्हणून हे काढलेलं उत्तर आपलं बरोबर आहे शून्य पॉईंट छप्पन्न.
आणखीन काही उदाहरणं पाहू. चार हजार आठशे अडुसष्ट छेद आठ हजार आठशे अठ्ठ्याहत्तर असं गणित आहे. याचा आपल्याला उत्तर काढायचं आहे. आता बघा, भागाकार करायचा आहे. आता बघा, हा याच्या दोन पट आहे म्हणजेच एक छेद दोन आहे. आता याच्यामध्ये आपण किती मिळवले की नऊ हजार होणार आहे. याची राऊंड फिगर काय होणार आहे? नऊ हजार होणार आहे. मग आता याच्यामध्ये एकशे बावीस मिळवले की काय होणार आहे? नऊ हजार होणार आहे. आता छेदात आपण एकशे बावीस मिळवले म्हणून अंशातही एकशे बावीस मिळवायचे. अंशात आपण एकशे बावीस मिळवले तर किती संख्या होईल? चार हजार आठशे अडुसष्ट अधिक एकशे बावीस, आठ आणि दोन दहा, सहा आणि दोन आठ आणि हातचा आला एक, तो नऊ, आठ आणि एक नऊ आणि हा चार, किती झाला? चार हजार नऊशे नव्वद. आता याला भाग द्या. नवाच्या पाड्यात नवाचा पाडा बोला. नऊ एके नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाचा पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न, नऊ पाचा पंचेचाळीस, शून्य पॉईंट पाच पंचेचाळीस, पाचाला चार, नऊ पाचा पंचेचाळीस, चार चार, नऊ एके नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस. आता पुढे याला भाग जात नाही, निशेःष भाग जात नाहीये, त्याच्यामुळे आपण तीन अंकांपर्यंत उत्तर काढलं, शून्य पॉईंट पाचशे चोपन्न उत्तर आलं. आता ह्या प्रश्नाचं उत्तर जर आपण काढलं तर हे उत्तर आणि हे उत्तर जवळपास येतं. अशा पद्धतीने आपण उत्तरं काढू शकतो. बघा, अजून काही उदाहरणं पाहू. तीन हजार आठशे पासष्ट भागिले नऊ हजार आठशे पंचेचाळीस. आता ही संख्या या संख्येच्या किती पट आहे? तर तीन पट आहे. तीन त्रिक नऊ ना, तीन पट आहे. आता ही संख्या याची आपल्याला अगोदर छेदाची राऊंड फिगर करायची आहे. राऊंड फिगर करण्यासाठी तुम्हाला त्याच्यात एकशे पंचावन्न मिळवायला पाहिजे की जेणेकरून ती संख्या किती होईल तर दहा हजार होईल. आता छेदात एकशे पंचावन्न मिळवले म्हणून अंशातही एकशे पंचावन्न मिळवायचे. तीन हजार आठशे पासष्ट अधिक एकशे पंचावन्न किती झाले तर चार हजार वीस. आता याला भाग द्या. एकाने भाग दिल्यानंतर किती होईल? शून्य पॉईंट चार शून्य दोन शून्य. काय उत्तर आलं? तर शून्य पॉईंट चार शून्य दोन शून्य.
आता हे झालं ह्या भागाकाराचं उत्तर. तुम्ही याचं उत्तर जरी काढलं तरी ते याच्याच सारखं येणार आहे. म्हणजेच या भागाकाराचं उत्तर आणि या भागाकाराचं उत्तर हे काय आहे तर सारखंच येतं. आपण त्याचे अंश आणि छेद सारखे करून घेतले आणि त्याचा भागाकार केला, त्याला सोपं रूप प्राप्त करून दिलं. तर अशा पद्धतीने तुम्ही कोणताही भागाकार अतिशय सहजतेने एक तीन ते पाच सेकंदामध्ये सोडवू शकता आणि परीक्षेमध्ये तुमचा त्यामुळे वेळही वाचू शकतो. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.